नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजार भाव. पहिली बाजार समिती शहादा, तुरीचा प्रकार लोकल, आवक एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे शहात्तर रुपये क्विंटल. दोंडाईचा तुरीचा प्रकार लोकल, आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सव्वीस रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तुरीचा प्रकार लोकल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. रिसोड तुरीचा प्रकार लोकल, आवक दोन हजार दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक सहाशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे वीस रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. साक्री तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. बाबुळगाव तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक एक हजार बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पाच रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. जालना तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल.
अकोला तुरीचा प्रकार लाल, आवक तीन हजार एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. अरवी तुरीचा प्रकार लाल, आवक आठशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक सहाशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक चार हजार दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगणघाट तुरीचा प्रकार लाल, आवक पाच हजार दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. अंमळनेर तुरीचा प्रकार लाल, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा प्रकार लाल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. जिंतूर तुरीचा प्रकार लाल, आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. डिग्रस तुरीचा प्रकार लाल, आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. सावनेर तुरीचा प्रकार लाल, आवक चौदाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकोणीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव तुरीचा प्रकार लाल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा प्रकार लाल, आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. परतूर तुरीचा प्रकार लाल, आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. चांदूर बाजार तुरीचा प्रकार लाल, आवक एक हजार नऊशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. वरुड तुरीचा प्रकार लाल, आवक दोनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा दहा हजार दहा रुपये क्विंटल. मेहकर तुरीचा प्रकार लाल, आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. वरोरा तुरीचा प्रकार लाल, आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे साठ रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा तुरीचा प्रकार लाल, आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. पारोळा तुरीचा प्रकार लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. यावल तुरीचा प्रकार लाल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. यावल तुरीचा प्रकार लाल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ तुरीचा प्रकार लाल, आवक नऊशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा प्रकार लाल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे साठ रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे एक रुपये क्विंटल. येवला तुरीचा प्रकार नंबर वन, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे शहात्तर रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक चौदाशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा पांढरा वाण, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक एकशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे नऊ रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे एक रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल.